राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनीत शरद पवारांना राजकीय धक्का, विट्याच्या वैभव पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश. 10 जून हा राष्ट्रवादीचा स्थापना दिवस. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तावरच सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला असून राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे सुपुत्र माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव_पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. वैभव_पाटील यांनी आपल्या समर्थकांसह आज मुंबईत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. ॲडव्होकेट वैभव_पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं खानापूर विधानसभा मतदारसंघातील राजकारणाला पुन्हा एकदा कलाटणी मिळाली आहे. यावेळी शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी उपनगराध्यक्ष सुभाष पाटील, विराज दूध संघाचे चेअरमन विशाल पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पाटील, पद्मसिंह पाटील, युवा नेते जगन्नाथ पाटील यांच्यासह पाटील गटाचे प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव_पाटील यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून जिल्हाध्यक्षपद घेतले होते. विधानसभा निवडणुकीत खानापूर मतदारसंघात महायुतीकडून आमदार सुहास बाबर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकून शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून त्या पक्षाची उमेदवारी घेत विधानसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीतील पराभवानंतर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव_पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत सहभागी होण्याची इच्छा समर्थकांनी नेत्यांकडे व्यक्त केली. दोनच दिवसांपूर्वी विट्यात झालेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीतही कार्यकर्त्यांनी नेत्यांवर दबाव आणून भाजप प्रवेशाचा आग्रह केला होता. विटा नगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्याने सत्ताधारी पक्षात सहभागी होणं गरजेचं असल्याचं मत नेत्यांनीही व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव_पाटील यांनी भाजपात जाण्याचा अंतिम निर्णय घेतलाय. आज मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
वैभव पाटलांना आणि त्यांच्या सगळ्या गटाला, तर रवीजींना कोकणामध्ये गट माहिती नाही, माणसं माहिती. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये गटाशिवाय काही भाषाच नाही. तर या सगळ्या वैभव_पाटील सदाशिव पाटील गटाला माननीय रवींद्रजी चव्हाणांच्या वतीने, प्रदेशाचे कार्याध्यक्षांच्या वतीने आश्वस्त करतो की ही पार्टी कोणालाही दगा देत नाही. या पार्टीमध्ये आलेल्या कोणालाही कोणालाही पश्चाताप करावा लागत नाही. त्याच्या त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्यालाही मिळतं, त्याच्या गटातल्या माणसांना मिळतं. त्यामुळे हळूहळू तरी काम सुरू करावं. सम्राट महाडिकसारखं जिल्ह्याला अध्यक्ष म्हणून नेतृत्व मिळालं आहे. सम्राट आणि वैभव खूप जुने मित्र आहेत आणि त्यामुळे दोघे मिळून जे जे रवींद्रजींकडे विषय आणतील ते मार्गी लागतील. मग आता जिल्हा नियोजनचा विषय असेल, मी तुला मग नंतर एवढ्या लवकर सांगत नाही, पण तर आता सांगूनच टाकतो की हे लक्षात घेऊन 2 जागा रिकाम्या ठेवा. त्यामुळे तुम्ही लगेचच तुमच्या गटाचं एक नाव द्या, तुम्ही जे नाव द्याल ते नियोजनमध्ये येईल. असं जिथे जिथे आता काही देण्याचा विषय येईल, निधी किंवा पद, या सगळ्या विषयामध्ये रवींद्रजी आपल्याला त्या त्यावेळेला सूचना करतील, त्याप्रमाणे आम्ही भरीव तुमच्या ताटामध्ये वाढू. त्यामुळे तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही. खूप शुभेच्छा. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, रवीजीलाही खूप कामं आहेत, त्यामुळे त्यांना असं म्हटलं की आज खूप प्रवेश आहेत, तर जो जो ज्याचा ज्याचा गट येईल त्याचे त्याचे प्रवेश तुम्ही आटपून घ्या. वैभवजींचा प्रवेश झाला असेल घोषित केला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.